मी अनमोल वामन म्हात्रे, अ, नगरसेवक वामन सखाराम म्हात्रे यांच्या माध्यमातून समाजकार्याचा आम्ही एक एक पाऊल मी आणि माझे काका बाळा म्हात्रे हे आम्ही स सदैव बाबांनी जे चालू केलेलं कार्य आहे ते आम्ही सतत पुढे न्यायचं काम करतो आहे. आणि त्यानिमित्ताने आज आमच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आरोग्य शिबिरसुद्धा आयोजित केले आहे. वार्डातील सर्व म लोकांनी त्यात सहभागी घेतलं आहे आणि आम्ही आज अ, सोसायटींना व्हीलचेअरसुद्धा देण्यात आले आहेत. आमच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या माध्यमातून आमच्या वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व सोसायटींना व्हीलचेअरसुद्धा देण्यात आले आहेत. ज्यांनी ज्यांनी आम्हाला व्हीलचेअरसाठी अर्ज दिला होता त्यांना त्यांना आम्ही व्हीलचेअर पोहोचवलेले आहेत.
आणि उपस्थित अतिथी आज या ठिकाणी आपल्या विभागातील तरुण तडफदार कार्यसम्राट आदरणीय अमोल अनमोलदादा म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या या विभागामध्ये ते वारंवार अनेक ठिकाणी त्याच्या आपल्या ज्या ज्या सुविधा लोकांना उपलब्ध करून देतात त्या त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देतात. आज या ठिकाणी त्यांच्या कार्य पाहायला गेलं तर त्यांचा संपूर्ण जेवढं आता जे त्यांचं वय आहे ते पूर्ण मला वाटतं तीस पस्तीस वर्षावयामध्ये त्यांनी संपूर्ण हा जो कार्यभार सांभाळलेला आहे तो जनसेवेकरताच फक्त सांभाळलेला आहे. स्वतःसाठी ते काही करत नाही आहेत, पण जनसेवा ही त्यांच्यासाठी खूप मोठी आणि मोलाची आहे. आणि त्यांचा हे आधार जो आहे तो आमच्यासारख्या सामान्य जणांना फ फार म्हणजे फार उपयोगी पडत आहे. आम्ही वारंवार दादांच्या टचमध्ये असतो आणि कोणत्याही समस्या आम्हाला अनुभवल्या असतील तर आम्ही त्या पूर्णपणे दादांकडे स्वाधीन करतो, त्याचा परिपर उपयोग असा दादांकडे आम्ही करून घेतो. आणि मी तर माझ्या माध्यमातून किंवा माझ्या ओमरेश्वर नगरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून दादांना स संपूर्ण सोसायटीच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मी दादांकडे हीच प्रार्थना करेन किंवा आई माऊलीकडे हीच प्रार्थना करेन की दादांना याच्यापुढेही दीर्घायुष्य देऊ, हीच माझी प्रार्थना असेल. आणि यापुढे त्यांच्या हातून असंच सत्कर्म किंवा लोकांच्या काही अडीअडचणी असतील त्या परिपूर्ण व्हाव्यात ही मी परमेश्वर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.